Hello, welcome to my YouTube channel आणि व्हिडिओमध्ये आपका स्वागत है, तुमचं स्वागत आहे. आदू, ही मी माझ्यासाठी आणलेली आहे 10 रुपयाची गोट. हे कानातले. अजून काय आणले? आता ही टिकली असली एक आणली, दुसरी एक आहे बघा अशी. ए, काढ नको हे. अशी काय आदू, थांब गं बस. टीका लावायचा म्हणे ह्याला. मग इकडं बघ, लावली टीका, दाखव बरं. पोरगी आहेस का? पोरगा आहेस की? आणि टिकली लावतो का? हा ना, गालावर काय लागले? काय लागले? जर कसे वाटते कमेंट्समध्ये सांगा. थांब रे आदू, राहू दे. सगळं टिकली आग खाली दिसलं नाही. हर शिजवून थांब थांब थोडं. आता फरसन खाल्ले आणि लगेच मॅगी मागते. लगेच मॅगी खायचं मस्त. आधू थांब, शिजू. ते चालू कर बर लाईट, ते चालू कर. कसं चालू करायला? चालू केलं. स्पोर्ट होऊन मरू दे. बंद कर, बंद कर, बंद कर. बंद कर की ना आलाय का गॅस बर होईल. तर झालं तुमचं जेवण? उद्या जायचं आहे पॅन कार्ड आणायला गावाकडे. ए सर, पॅन कार्ड आणायला जायचं आहे, तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करावी ही विनंती माझी. उद्याचा व्हिडिओ बनवणार आहे गावाकडे जाताना थोडं थोडं शॉर्टमध्ये, तर तुम्ही नक्की बघावे पूर्ण व्हिडिओ. ओके, चला तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या, जेवण करा, पाणी भरपूर प्या आणि आम्हाला सपोर्ट करा. अजून नुसती नुसती मॅगी फोडण्यावर असते, नुसती मॅगीच करणार. तुला पुढून इथून पुढून आणणारच नाही मी. बघ तू, आणणारच नाही मी.
कसं करते? नुसती पसारा करण्यावर असते. बघा बघा काय करते कुटाणा. काय आणते गटोडं इथं? स्वयंपाकात जागी असते काय कुठं? होय रे, ए, ए.
दे.
पळते पळते सर.
मम्मा.
तशी जाईल मॅगी, मॅगी, मॅगी मसाला मॅगी शिजली आहे. हे काय असं गाडी घेऊन काय करतो त्याला? ए घाण धरून काय करायचं त्याला? खावा इकडं दे, इकडं दाखव, इकडं दाखव, इकडं दाखव. ए ए, रिक्षाला खाऊ घालायला का नालायक तोंड. तुम्ही माझ्या अगोदर खावा, मग मी खाते. खाऊ का? लाईक करा, सबस्क्राईब करा.